चिवताई कुठे लपली? अरे सापडा ना. दिसली दिसली दिसली. चिवताई कुठे लपली? मला तर दिसेना बाबा. दिसली दिसली, सापडली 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 सापडली. चिवताई कुठे लपली? अरे अरे सापडली सापडली सापडली. मोर्या कुठे आहे? कुठे आहे मोर्या? कुठे आहे? त्याच्या खाली आहे का मोर्या? कुठे आहे? कुठे आहे मोर्या? कुठे आहे? कुठे आहे? कुठे आहे? तिथं आहे का मोर्या? मोर्या तिथं आहे का? सापडला का मोर्या? कुठे आहे मोर्या? कुठे आहे मोर्या? कुठे आहे मोर्या? काय आहे ते? कुणाचं? बापरे, किती छान लाड लाड करते बाळाचा. कुणाचं बाळ आहे ते? खुशू, बाळाला रागवायलीस का तू? रागवायलीस का बाळाला? पी घ्यायलीस का? इकडे बघून घ्या ना, माझ्याकडे बघून. कुठे आहे मोर्या? तुझा गॉगल कुठे आहे? चष्मा कुठे आहे तुझा? सापडलं. पिल्लू, टक्कल कुणाचं आहे? टक्कल कुणाचं आहे? पिल्लू, ए खुशू, पिल्लू.
पिल्लू, टक्कल कोणाचं आहे? ए खुशू, ए खुशा.
त्याचं मूळ असं जावंच आहे.
टक्कल कुणाचं आहे ग पिल्लू? टक्कल कुणाचं आहे? <laughs> कुणाचं आहे? कुणाचं आहे टक्कल? पप्पाचं. पिल्लू, टक्कल कुणाचं आहे? टक्कल कुणाचं आहे? पप्पाचं आहे की बाबाचं? कुणाचं आहे? पप्पाचा.
मी बाबा चालले, बाय कर.
मी जाऊ पिल्लू? खुशू, मी जाऊ?
कोणाचं बघितलं का नाही? असं असं गेलं पुन्हा गेलं.
नाही, दूध पितोय ना सकाळी.
कसं? कोण पितंय पिल्लू तसं?
कसं दात कसं करायचं?
कसं पाणी प्यायचं?
कसं?
आईस्क्रीम आहे ना खायला.
खुशू, मी जाऊ का? मी जाते ना. अबो, अबो, अबो. तू येतेस माझ्या बरोबर पिल्लू? तुला यायचं? हा पिल्लू, तू मा मा कशी करते? मा मा कशी करते तू? कशी करतेस? दाखव ना. तशी तशी, नीट नीट. मा कशी? उडी कशी मारते का पिलू तू? उडी कशी मारते सोफ्यावर? हगे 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 हगे. कसं कसं कशा? अबो अबो अबो. तशा. अबो अबो. आणखीन आणखीन.
किती किती?
पिल्लू, मला दे ना आईस्क्रीम. खुश खुश, मला दे ना आईस्क्रीम.
काय नाही.
मला छान आहे. Thank you, thank you. तुला आवडते आईस्क्रीम? मला आणलं रे बाबा. Thank you.
खुशूला
शाईला दिला का?
हा, खुशू. काय पिलू? हे घे तुला. ही मला ठेवतेस? Thank you. ती दे ना मला, ती दे ना मला, दे ना ग, दे ना मला ते, दे ना प्लीज, दे ना. ती नको मला, ही घे तू, ती दे मला, दे ना, दे ना, दे ना. अगं पिल्लू छान छान आहे, छान छान आहे. कसं छान छान.